वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
माहूर तालुक्यातील केरोळी फाटा गुंडवळ तांदळा इवळेश्वर रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करा, अन्यथा रास्ता रोको आंदोलन. दहा गावाच्या सरपंचांसह नागरिकांचा सार्वजनिक बांधकाम विभागाला इशारा. मौजे केरोळी फाटा ते गुंडवळ तांदळा मार्गे इवळेश्वर रस्त्याची तात्काळ तात्पुरती सुधारणा करून तुर्तास रहदारी योग्य रस्ता करून मिळणे, अन्यथा जन आंदोलन करणार असल्याचा इशारा सार्वजनिक बांधकाम विभागाला निवेदनाद्वारे दहा गावाच्या सरपंचांसह नागरिकांनी दिनांक चौदा रोजी दिल्याने खळबळ उडाली आहे. माहूर तालुक्यातील अतिदुर्गम आणि एकेकाळच्या नक्षलग्रस्त भागात जाणारा एकमेव रस्ता जिल्हा परिषदेकडून सार्वजनिक बांधकाम विभागाने आपल्याकडे घेऊनही अद्याप दुपदरीकरणासह मजबूतीकरण केलेले नसल्याने रस्त्याची दयनीय अवस्था झाली असून या रस्त्यावर पायी चालणे कठीण झाले आहे. केरोळी फाटा ते गुंडवळ तांदळा मार्गे इवळेश्वर कुपटी या मार्गावरील रस्त्यावरील पुले तुटले असून रस्ता चिखलमय झालाय. त्यामुळे वाहन चालकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. परिसरातील तांदळा, गुंडवळ व इतर गावातील नागरिकांना विविध कामानिमित्त माहूर येथे तालुक्याच्या ठिकाणी ये जा करण्यासाठी दळणवळण व्यवस्थेकरिता इतर कोणताही रस्ता उपलब्ध नाही. तांदळा, गुंडवळ व परिसरातील अनेक गावातील शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थी व आरोग्य सेवेचा लाभ घेण्याकरिता नागरिकांना याच रस्त्यावरून माहूर येथे यावे लागते. परंतु सदरील रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे, ज्यामुळे नागरिकांना सदर रस्त्यावरून ये जा करताना खूप मोठी कसरत करावी लागते. तसेच अनेक दुचाकीस्वार कसरत करताना पडून जखमी होत आहेत व त्यामुळे त्यांच्या नियोजित कामाचा खोळंबा होत आहे. सध्या रस्त्याचे डांबरीकरणचे काम मंजूर असून सध्या पावसाळा सुरू असल्याने सदर काम करता येत नाही. करिता सदरील रस्त्याची तात्काळ तात्पुरती सुधारणा करून नागरिकांना वाहनाने ये जा करण्यायोग्य रस्ता करून देण्यात यावा ही नम्र विनंती, अन्यथा परिसरातील नागरिकांच्या वतीने जन आंदोलन उभारण्यात येईल याची नोंद घ्यावी, असा धमकी वजा इशारा सरपंचांसह नागरिकांनी दिल्याने खळबळ उडाली आहे. सदर निवेदनाची प्रत आमदार भीमराव केराम यांनाही पाठविण्यात आली आहे. या निवेदनावर सरपंच संघटनेचे तालुका अध्यक्ष तथा लखमापूरचे सरपंच गणेश राठोड, दुर्गा संतोष जाधव, सरपंच ग्रामपंचायत तांदळा रामेश्वर किसन जाधव, सरपंच गुंडवळ प्रविका इंदल राठोड, सरपंच पवनाळा वंदना दुधाराम राठोड, सरपंच इवळेश्वर सुभाष किसन आडे महादापूर, संतोष जाधव तांदळा, गजानन रमेश राठोड, सरपंच बोरवाडी प्रफुल्ल बंडू भुसारे, सरपंच कुपटी सुलोचना अर्जुन पवार, दत्त मांजरी, विठ्ठल प्रेमसिंग राठोड, गजानन किसन कराडे यांच्यासह अनेक सरपंच आणि नागरिकांच्या या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अनिल बंगाळे, नांदेड.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.